आज 28 मार्च 2024 गुरुवार, फाल्गुन मास कृष्ण पक्ष, तिथी तृतीया. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या 25 मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. महाराष्ट्रातील राजकारणासाठी एप्रिल महिना महत्त्वाचा. सुप्रीम कोर्टात या प्रमुख याचिकांवर सुनावणी. एप्रिल महिना हा निवडणुकीसोबतच महाराष्ट्रातील राजकारणासाठी महत्त्वाचा असणार आहे, कारण सुप्रीम कोर्टात 3 महत्त्वाच्या याचिकांवर सुनावणी होणार आहे. नवनीत राणा जात प्रमाणपत्र प्रकरण. 1 एप्रिलला नवनीत कौर राणा यांच्या जात प्रमाणपत्रावर सुनावणी होणार आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. या मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी नवनीत राणा यांनी बनावट कागदपत्रांचा आधार घेतल्याचा आरोप शिवसेनेचे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी केला आहे. या याचिकेवर सुनावणी 1 एप्रिलला होणार आहे. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण. शिवसेनेच्या आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या ठाकरे गटाच्या याचिकेवर सुनावणी होणार आहे. ही सुनावणी सर्वोच्च न्यायालयात 5 एप्रिलला होणार आहे. ओबीसी आरक्षण याचिकेवर सुनावणी. ओबीसी आरक्षण याचिकेवर 16 एप्रिलला सुनावणी होणार आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ओबीसी आरक्षण देण्यात यावे यासाठी ही याचिका करण्यात आली आहे. एकंदरच एप्रिल महिना उष्णतेसह लोकसभा निवडणूक आणि महाराष्ट्रातील राजकारणातील महत्त्वाच्या याचिकेमुळे तापणार आहे, यात शंका नाही. राज्याच्या या भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. उर्वरित भागांमध्ये मात्र तापमान 41 अंशावर. राज्याच्या कोकण किनारपट्टीपासून मध्य आणि उत्तर महाराष्ट्रापर्यंत उन्हाचा तडाखा दिवसागणिक वाढताना दिसत आहे. हवामानाची ही स्थिती पुढील काही दिवस किंबहुना पुढील एका महिन्यासाठी तरी कायम राहणार असून त्या दरम्यान तापमानात चढउतार होणार आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार राज्यातील अकोल्यामध्ये सर्वोच्च अर्थात 41 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद करण्यात आली. विदर्भाच्या पूर्व भागापासून कर्नाटकापर्यंत कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यामुळे राज्यात ढगाळ वातावरणाची निर्मिती होताना दिसत आहे. त्यातच हवामान विभागाच्या मुंबई शाखेने वर्तवलेल्या अंदाजानुसार विभागात तुरळक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढच्या 24 तासात राज्याच्या उर्वरित भागांमध्ये मात्र हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे. या महिन्यात बीडीडी चाळीतील रहिवाशांना नव्या मोठ्या घरात गृहप्रवेश. म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून वरळीतील बीडीडी चाळींचा पुनर्विकास सुरू आहे. यामध्ये एकूण 15,593 रहिवाशांना येत्या काळात त्यांच्या हक्काचं घर मिळणार आहे. या प्रकल्पातील बीडीडीच्या 33 इमारतींपैकी 12 इमारतींचं बांधकाम वेगानं सुरू असून त्यातील 2 इमारतींचं बांधकाम 2024 या वर्षाअखेरीस पूर्ण होण्याची चिन्ह आहेत. किंबहुना दोन्ही इमारतींचं बांधकाम दिवाळीपर्यंतच पूर्ण होणार असून साधारणतः डिसेंबर पर्यंत 550 घरधारकांना त्यांचा ताबा मिळणार आहे. प्राथमिक माहितीनुसार यंदाच्या वर्षाअखेरीस बीडीडी चाळ क्रमांक 30, 31, 36, 8, 9, 11 मधील रहिवासी पहिल्या टप्प्यातील लाभार्थी ठरणार आहेत.
अमेरिकेत जहाजाच्या धडकेत पूल कोसळला. अमेरिकेतून श्रीलंकेला सामान घेऊन जाणाऱ्या एका मोठ्या मालवाहक जहाजाने पुलाला टक्कर मारली आणि बाल्टिमोर शहरातील हा 3 किलोमीटरचा फ्रान्सिस स्कॉट की ब्रिज कोसळला. हा पूल कोसळून पाटापस्को नदीत बुडाला. जेव्हा ही घटना घडली तेव्हा या पुलाच्या दुरुस्तीचे काम सुरू असल्याचं CNNच्या रिपोर्टमध्ये सांगण्यात आलं आहे. तर BBCच्या रिपोर्टनुसार ज्या जहाजाने या पुलाला धडक दिली त्या जहाजावर सर्व 22 जण भारतीय होते. बाल्टिमोर पोलिसांनी सांगितले की जहाजाने जाणून बुजून फ्रान्सिस स्कॉट की ब्रिजला लक्ष्य केल्याचा कोणताही पुरावा नाही. या घटनेत सर्व भारतीय सुरक्षित असल्याचं सांगण्यात आले आहे. या अपघाताच्या चौकशीसाठी कंपनीने आपली टीमही पाठवली आहे. या जहाजावर सिंगापूरचा ध्वज होता आणि त्याचं नाव दाली होतं. 5 लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज, पण एकच अट. कोट्यावधी महिलांना लखपती बनवणारी सुपरहिट योजना. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेकदा आपल्या भाषणात महिलांसाठी राबवल्या जाणाऱ्या लखपती दीदी योजनेचा उल्लेख केला आहे. या सरकारी योजनेचे फायदेच असे आहे की लॉन्च होताच लोकांमध्ये लोकप्रिय झाली. या योजनेअंतर्गत महिलांना पूर्णपणे व्याजमुक्त असलेले 1 ते 5 लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळते. महिलांमध्ये आर्थिक सक्षमीकरण आणि आर्थिक स्वातंत्र्य निर्माण करण्याचा आणि प्रस्थापित करण्याचा सरकारचा प्रयत्न असून या योजनेचा लाभ घेण्यासाठी एकच अट आहे, ती म्हणजे कर्ज फक्त बचत गटाच्या सदस्य महिलांनाच मिळते. विमा पॉलिसी सरेंडर केल्यास ग्राहकांचे नुकसान. IRDAIने विमा पॉलिसीचा नियम बदलला. 1 एप्रिल 2024 पासून लागू होणाऱ्या नवीन नियमानुसार आता जर पॉलिसी परत केली किंवा खरेदी केल्याच्या 3 वर्षाच्या आत परत केली तर परतावा मूल्य समान किंवा त्याहून कमी असू शकतो. IRDAच्या नियमानुसार अशा परिस्थितीत आता प्रीमियमच्या 30% रक्कम ग्राहकांना दिली जाईल. तसेच चौथ्या ते 7व्या वर्षापर्यंत परतावा मिळालेल्या पॉलिसीसाठी परतावा मूल्य एकूण प्रीमियमच्या 50% पर्यंत मर्यादित आहे. पाणी जपून वापरा. नवी मुंबईसह कामोठे खारघरमध्ये पाणी पुरवठा बंद. गुरुवारी कमी दाबाने पाणी. नवी मुंबईसह कामोठे आणि खारघरमधील घरांमधील नळाचं पाणी गायब होणार आहे. कारण या भागातील पाणी पुरवठा बुधवारी सकाळी 10 वाजेपासून ते रात्री 8 वाजेपर्यंत बंद राहणार आहे. मोरबे धरणाच्या जवळील भोकरपाडा जलशुद्धीकरण केंद्र आणि मोरबे धरण ते दिघा मुख्य जलवाहिनीवर दुरुस्तीचं काम करण्यासाठी पाणी पुरवठा बंद असणार आहे. हे काम करण्यासाठी तब्बल 10 तास लागणार आहेत. यामुळे संपूर्ण नवी मुंबईसह खारघर आणि कामोठे भागांमध्ये पाणी पुरवठा होणार नाही. तो गुरुवारी देखील कमी दाबाने पाणी पुरवठा होणार आहे. त्यामुळे बुधवारी आणि गुरुवारी नागरिकांना पाण्याचा वापर जपून करण्याचं आवाहन केलंय.
आचारसंहितेच्या उल्लंघनाची या ॲपवर करा तक्रार, काही मिनिटातच मिळेल प्रतिसाद. देशभरात आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. या निवडणूक कालावधीत आचारसंहितेचे उल्लंघन होत असल्यास सर्वसामान्य मतदार नागरिकांना आता थेट निवडणूक आयोगाकडे तक्रार करता येणार आहे. त्यासाठी भारत निवडणूक आयोगाने सिव्हिल सिटीझन ॲप विकसित केले आहे. या ॲपवर दाखल होणाऱ्या तक्रारींवर पहिल्या 100 मिनिटात कारवाई केली जात आहे. महत्त्वाचे म्हणजे तक्रार केल्यानंतर तातडीने प्रतिसाद मिळणार असून तक्रारकर्त्याचे नावही गोपनीय ठेवण्यात येणार आहे. तक्रार करण्यासाठी वापरकर्त्यांनी फक्त ॲप उघडणे, उल्लंघनाचा प्रकार निवडणे आणि घटनेचा तपशील, स्थान, वेळ आणि छायाचित्र किंवा व्हिडिओ प्रदान करणे आवश्यक आहे. ॲप वापरकर्त्यांना त्यांच्या तक्रारीचा प्रगतीचा मागोवा घेता येणार आहे. साठवणीच्या गरजेसाठी थेट शेतकऱ्यांकडून 5 लाख टन कांद्याची खरेदी सुरू करण्याचे निर्देश. चालू वर्षाच्या बफर स्टॉक अर्थात साठवणीच्या गरजेसाठी थेट शेतकऱ्यांकडून 5 लाख टन कांद्याची खरेदी सुरू करण्याचे निर्देश केंद्र सरकारने नाफेड आणि भारतीय राष्ट्रीय सहकारी ग्राहक महासंघाला दिले आहेत. कांदा खरेदीसाठी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देयकाचे पैसे थेट जमा करण्याच्या दृष्टीने नाफेड कांदा शेतकऱ्यांकडे पूर्वनोंदणी करणं आवश्यक आहे. कांद्याची उपलब्धता वर्षभर राखण्याच्या दृष्टीने रब्बी हंगामातला कांदा महत्त्वाचा असतो. 21 दिवसांनी सोनम वांगचुक यांनी उपोषण घेतलं मागे. प्रसिद्ध हवामान कार्यकर्ते सोनम वांगचुक यांनी लडाखला राज्याचा दर्जा मिळावा आणि हिमालयातील पर्यावरणाच्या संरक्षणासाठी उपोषण केले होते. 21 दिवसानंतर त्यांनी अखेर हे उपोषण मागे घेतले आहे. गेल्या 21 दिवसापासून त्यांनी फक्त मीठ आणि पाण्यावर उपोषण केले होते. उपोषण मागे घेतलं असलं तरी हा लढा सुरूच राहणार आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. 2009 साली आलेल्या 3 इडियट्स चित्रपट या सोनम वांगचुक यांच्या जीवनावर आधारित आहे. मतदानाच्या दिवशी सरसकट भरपगारी रजा, तुमच्या जिल्ह्यात सुट्टी कधी? देशातील लोकशाहीचा जागर म्हणून ओळखला जाणाऱ्या या निवडणुकीमध्ये अधिकारी, कर्मचारी आणि कामगारांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भरपगारी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य शासनानं या संदर्भातील परिपत्रक मंगळवारी जारी केले. राज्यातील विविध मतदारसंघांमध्ये मतदानास पात्र असणारे कामगार, अधिकारी आणि कर्मचारी यांना कामानिमित्त निवडणूक क्षेत्राबाहेर असले तरीही भरपगारी सुट्टी लागू होणार आहे. मतदानाचा हक्क बजावण्यासाठी म्हणून ही सुट्टी देण्यात येणार असून सर्व उद्योग समूह, कंपन्या, संस्था, महामंडळांना लागू असणार आहे. जिथं जिथं कर्मचाऱ्यांना पूर्ण दिवसाची सुट्टी देणं शक्य नसेल तिथं तिथं त्यांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी कामातून 2 तासांची सवलत देण्यात यावी अशा सूचनाही शासनानं केल्या आहेत. अर्थात इथं जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या परवानगीचीही आवश्यकता असेल.
मराठी माणसाच्या हाती राष्ट्रीय तपास यंत्रणेची सूत्र, कोण आहे सदानंद दाते? लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा मोठे प्रशासकीय बदल करण्यात आले आहे. IPS अधिकारी सदानंद दाते यांना राष्ट्रीय तपास यंत्रणा NIA च्या डायरेक्टर जनरल DG म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. IPS अधिकारी सदानंद दाते यांनी घेतलेल्या कठोर निर्णयामुळे अनेकदा चर्चेत राहिले आहेत. मराठमोळ्या अधिकाऱ्याच्या हाती आता संपूर्ण NIAची सूत्र असणार आहेत. दाते यांना 2015 मध्ये CRF च्या DG पदी नियुक्त करण्यात आले होते. हा तो काळ होता जेव्हा छत्तीसगडमध्ये देशातील अनेक भागात नक्षलवादी कारवायांनी डोकं वर काढलं होतं. त्यानंतर सशस्त्र अभियान राबवण्यात आले होते. परकीय चलन उल्लंघन प्रकरणी ED अर्थात सक्तवसुली संचालनालयाने देशात अनेक ठिकाणी छापे टाकले. परकीय चलन उल्लंघन प्रकरणी ED अर्थात सक्तवसुली संचालनालयाने Capricorn Shipping and Logistic Private Limited आणि त्याचे संचालक विजय शुक्ला आणि संजय गोस्वामी यांच्या दिल्ली, हैदराबाद, मुंबई, कुरुक्षेत्र आणि कोलकाता इथे कार्यालयांवर छापे टाकले आहेत. ईडीने सुमारे 2.5 कोटी रुपयांची रोकड जप्त केली. यातील काही रक्कम वॉशिंग मशीनमध्ये लपवली होती. संशयास्पद कागदपत्रे आणि डिजिटल उपकरणे जप्त करण्याबरोबरच ईडीने 47 बँक खातीही गोठवली आहेत. देशातल्या उष्णतेच्या लाटेच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने सूचना जारी केल्या आहेत. देशातल्या उष्णतेच्या लाटेच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकरिता सूचना जारी केल्या आहेत. भारतीय हवामान खात्याने यंदाच्या उन्हाळ्यात नेहमीपेक्षा जास्त तापमान राहण्याचा अंदाज व्यक्त केला असून मार्च ते जून या कालावधीत उष्णतेची दाहकता अधिक काळ जाणवेल असा अंदाज वर्तवला आहे. यामुळे निवडणूक आयोगानं राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापनानं प्राधिकरण जारी केलेल्या सूचनांची प्रत जारी केली आहे. मतदान केंद्रावर पिण्याचं पाणी आणि सावलीची सोय या किमान सुविधा पुरवण्याच्या सूचना निवडणूक आयोगानं सर्वच मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. याशिवाय ORS सारखे उष्माघातावरील उपाय, पिण्याचं पाणी साठवण्याची पुरेशी व्यवस्था, आवश्यक फर्निचर, स्त्री आणि पुरुषांसाठी पुरेशी स्वतंत्र स्वच्छतागृहे, पुरेशा आकाराच्या छतासह सावलीची व्यवस्था आणि पुरेशा प्रमाणात वैद्यकीय सुविधा असल्याची खात्री करणं गरजेचं राहणार आहे. 50,000 रुपये रोख घेऊन जाण्यावर बंदी. आचारसंहितेत सर्वसामान्यांसाठी काय नियम आहेत? देशात मुक्त आणि निष्पक्ष निवडणुका घेण्यासाठी निवडणूक आयोग काही नियम लागू करतो. निवडणूक समितीच्या त्या नियमांना आचारसंहिता म्हणतात. निवडणुकीची तारीख जाहीर झाल्यानंतर आचारसंहिता लागू होते आणि निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत आणि मतमोजणी होईपर्यंत ती लागू राहते. आचारसंहिता लागू झाल्यानंतर नेते, कार्यकर्त्यांसारख्या निवडणुकीशी संबंधित लोकांना त्याचे नियम लागू होतात, परंतु सर्वसामान्यांवर अनेक बंधने लादली जातात. ती कोणती ती तुम्ही स्क्रीन पॉज करून पाहू शकता.
ईडीने जप्त केलेली संपत्ती गरिबांमध्ये वाटणार, पंतप्रधान मोदींचा फोन कॉल. जे गरिबांचे 3000 कोटी रुपये आहेत त्यांनी लालसेच्या स्वरूपात दिले आहेत, त्यांना ते परत करण्याची माझी इच्छा आहे, असं मोदींनी सांगितल्याचं पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. कुणी शिक्षक बनण्यासाठी पैसे दिले तर कुणी क्लार्क बनण्यासाठी पैसे दिले. मी सध्या या संदर्भात कायदेशीर बाबींचा अभ्यास करत असून माझी इच्छा आहे नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर कायदेशीर तोडगा काढला जाईल आणि नियमही बनवला जाईल. बंगाली लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवावा. ईडीने जप्त केलेले 3000 कोटी रुपये परत देण्यासाठी कायदेशीर मार्ग शोधत असल्याचं मोदी म्हणाले, असं पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. अर्ज भरण्याच्या अंतिम तारखेआधीच उमेदवारांकडून प्रचार सुरू, सोशल मीडियाचा होतोय वापर. लोकसभा निवडणूक उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम तारीख आली असून इच्छुक उमेदवारांकडून प्रचार सुरू करण्यात आला आहे. यासाठी सोशल मीडियाचा वापर होत आहे. नियमानुसार प्रचार करण्यासाठी उमेदवारास निवडणूक विभागाकडून परवानगी घेणे आवश्यक आहे, परंतु एकाही उमेदवाराने परवानगीसाठी अर्जच केला नाही. जाहिरात किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार करण्यासाठी परवानगी घेणे आवश्यक आहे. या प्रचारासाठी दरही निश्चित करण्यात आले आहेत, परंतु अद्याप एकाही उमेदवाराकडून बल्क SMS किंवा ऑडिओ रेकॉर्डिंगच्या माध्यमातून प्रचार करण्यासाठी परवानगी मागण्यात आली नाही. चांगल्या सिबिल स्कोअरचे 5 फायदे कोणते? सविस्तर माहिती एका क्लिकवर. तुमचा चांगला सिबिल स्कोअर असणं बँकेच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं असतं. बँकेच्या दृष्टीनं तुम्ही एक चांगले ग्राहक समजले जाता. त्यासाठी तुमचा सिबिल स्कोअर 750 किंवा त्याहून अधिक असणं महत्त्वाचं आहे. सिबिल स्कोअर हा 300 आणि 900च्या दरम्यान 3 अंकी क्रमांक आहे, जो तुमची क्रेडिट पात्रता दर्शवतो. उच्च स्कोअर तुम्हाला कर्ज आणि क्रेडिट कार्डवर त्वरित मंजुरी मिळण्यास मदत करतो. तुमचा सिबिल स्कोअर चांगला असण्याचे फायदे कोणते ते आपण पाहू. तुमचा जर सिबिल स्कोअर चांगला असेल तर तुम्हाला कर्ज मिळण्यास कोणतीही अडचण येत नाही. तुमचा जर सिबिल स्कोअर चांगला असेल तर तुम्हाला कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध होते आणि तुम्ही व्याजदर कमी करण्यास सांगू शकता. बराच काळ तुमचा सिबिल स्कोअर चांगला राहिल्यास तुमच्या क्रेडिट मर्यादेत देखील वाढ होते. तसेच बँकांकडून विशेष ऑफर्स देखील मिळू शकतात. तुमचा सिबिल स्कोअर चांगला असेल तर तुम्हाला कमी प्रीमियमवर विमा मिळण्यास मदत होते. शेअर बाजारात जोरदार खरेदी, सेन्सेक्स 526 अंकाच्या वाढीसह बंद. कोणते शेअर्स वधारले? बुधवारी आठवड्याच्या तिसऱ्या दिवशी शेअर बाजार तेजीसह बंद झाला. बीएसईवरील सेन्सेक्स 526हून अधिक अंकाच्या वाढीसह 72,996 वर बंद झाला. तर एनएसईवर निफ्टी 0.65% वाढीसह 22,147 वर बंद झाला. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून आणि जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरही करा. PM Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून कृपया बेल आयकॉन दाबा. अशा महत्त्वाच्या आणि मुख्य बातम्या तुमच्या मोबाईल फोनवर रोज पाहत राहण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.